धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी तसेच इतरही विविध मागण्यांसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने श्री संदीप देवरे यांनी चाळीसगाव तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली नसल्याचे उपोषणकर्त्यांनी BA न्यूजशी बोलताना सांगितले.
बसलेले आहेत व त्यांच्या मागण्या ST आरक्षण लवकरात लवकर लागू करावं, मेंढपाळांना क्षेत्र परवाने मिळावे आणि वन पास मिळावी यासाठी आणि अशा अनेक मेंढपाळांच्या प्रश्नांसाठी संदीप देवरे हे चाळीसगाव तहसील समोर उपोषणाला बसलेले आहेत. पण या उपोषणकर्त्याला भेटण्यासाठी कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला वेळ नाही, कुठल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना वेळ नाही. आज रोजी चौथा दिवस उगवून सुद्धा कुठला लोकप्रतिनिधी इथपर्यंत आलेला नाही. आमच्या उपोषणकर्त्याची तब्येत खालवलेली आहे, पण त्यांना जर वेळ नसेल तर येणाऱ्या विधानसभेत हे धनगर समाज बांधव त्यांना जाब विचारणार आणि हे जाब विचारताना त्यांना विचारलं जाईल की आमच्या उपोषणकर्त्यासाठी तुम्हाला आमच्याकडे वेळ नसेल आणि फक्त मतांसाठी तुम्हाला आमच्याकडे वेळ असेल तर येणाऱ्या विधानसभेत आम्ही त्यांना अद्दल घडवू. आमच्या हक्काचे, आरक्षण आमच्या हक्काचे, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा आरक्षण आमच्या हक्काचे. येलकोट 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 येलकोट.